माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज आपण सर्वजण तिरंगा रॅलीमध्ये सामील झाला. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पहलगावला जो भ्याड हद्दा हल्ला अतिरेक्यांनी केला, पाकिस्तानने त्यांना नेहमीच सहकार्य केलेलं आहे आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने जे चोख उत्तर दिले ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. आपले सर्व शूरवीर सेनानी, मग ते आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा एअरफोर्स असेल, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांनी काय केलंय ते आपल्या सर्वांना आता पूर्णतः माहिती आहे. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना पूर्ण मोकळीक दिली होती आणि जे करणं गरजेचं आहे ते प्रत्येक गोष्ट आपल्या सेनेने पूर्ण केली आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला स्वतःहून आपल्याकडे यावं लागलं. सीज फायर करा, जे चाललंय ते थांबवा, आम्ही लगेच थांबायला तयार आहोत. आणि त्यांना मग आपल्या आदरणीय पंतप्रधानांनी जे सांगायचे ते सांगून, जी चेतावणी द्यायची ती देऊन, ज्या शब्दात जे बोलायचे ते पूर्ण जगासमोर बोलून आत्ताची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आज या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आपल्या तुळजापूर आणि परिसरातले जे जवान आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत, ते आवर्जून इथे आले, त्यांचा आपण सत्कार केला. त्यांचं मोठं ऋण आपल्या सर्वांवरती आहे. आपलं सैन्य आपल्यासाठी जे काम करतं त्याच्यामुळे आपण आपल्या देशभरामध्ये फिरू शकतो, आपलं दैनंदिन काम करू शकतो. तर या सर्व सैनिकांचे आभार मानण्यासाठी, ऋण व्यक्त करण्यासाठी आई तुळजाभवानीच्या दारात आपण सर्वजण आलोय, जमलोय. मनापासून आपले आभार व्यक्त करतो. भारत मातेचं आपण पूजन केलंय. आई तुळजाभवानीच्या आपल्या आईच्या दारामध्ये आपण सर्वजण जमलोय आपल्या देशासाठी म्हणून. आपण सैनिकांबरोबर आहोत, आपण मोदी साहेबांबरोबर आहोत आणि आपण एक आहोत म्हणून आपण सर्वजण आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला. प्रचंड उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पाडण्यामध्ये सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं परत एकदा मी मनापासून आभार व्यक्त करतो.